हॅलो गायज, मी प्रतीक्षा भोसले आणि प्रतीक्षा भोसले यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मायराने आज काय खटपट केली ते दाखवणार आहे. आम्हाला काही माहीत पण नाही तिनं खटपट केलेली. खूप आगाव झाली आणि हट्टी तर खूप झाली मायरा. इकडे काय करून घेतलीस पायाला तू?
लागलं.
काय लागलं? थांबा, तुम्हाला बॅक कॅमेऱ्यात दाखवते काय केली तिनं. मुलीने कसं लावून घेतलंय बघा, किती लागले हे, आणि आम्हाला माहीत पण नाही लागलेलं आणि सांगितली पण नाही आगाऊ मुलीनं. कुठं लागलं बाळा तुला?
दगडात.
कुठल्या दगडात? वर बघ.
दगडा.
मग तू मम्माला का सांगितली नाहीस?
मम्मी बापाच्या गळ्यात
तू तिथं सांगितलीस की, खरं मम्माला का सांगितलं नाहीस? तू इकडं वर तोंड कर. तसं मम्माला सांगायचं बाळा, काय जर झालं तर. वर बघ, मम्माला सांगायचं, आगाऊपणा करायचं नाही तसं. हा, आता करणार परत तसं? पळणार इकडून तिकडं?
नाही.
वर तोंड कर. खाऊ कधी खाल्लेस तू?
खातो की.
खातणार की तू, खरं खाऊ कधी खाल्लेस? आता जाणार काय कुठं पळत तू? जायचं नाही, नाही लागते बघ असं. हा, शान आहेस ना तू? वर तोंड कर. कशासोबत खेळतेस तू?
आपण खेळतो की.
काय म्हणते, त्याचं नाव काय आहे?
मला म्हटले.
नाही, ह्याचं काय नाव आहे ह्याचं? चावी केलीस छान. खरं काय आहे ह्याचं नाव? काय आहे त्याला, काय म्हणतात?
क्ले.
क्ले. कोण आणून दिलं तुला? मम्मा. मम्मानं आणून दिलं. चला बाय कर आता.
बाया.
भेटूया म्हणून आपण आता जेवताना.
जेवताना.
वरण भात आवडतो तुला?
बरोबर आवडते.
तुला केलंय की मी आता वरण.
हे बघ आणले.
हे बघा, मी आणले क्ले आणि मी खेळते क्लेने.
मी खेळतो की.
कशाने खेळालेस ती सांगते ना, कशाने खेळालेस तू? मी क्लेने खेळते म्हणून. या म्हणून तुम्ही पण खेळायला, तोंडाला नाही लावायचं.
तुम्ही किती क्ले
मला खूप लागलं म्हणून मला हा झालं.
हा झालो.
माझी मम्मा रडली.
माझी मम्मा रडली.
मला हा झालेलं बघून.
हा झाला बघून.
एवढी हट्टीपणा करते नाही मुलगी. कसलं लावून घेतलंय बघा पायाला हिने. बघू, खूप लावून घेतले हिने पायाला.
अय्या.
हिला असं काहीतरी लागले की मला खूप वाईट वाटते. आणि शांत काही बसायचं नाव घेत नाही मुलगी, नुसती खटपट. होय की नाही? आता पळत पळणार तू, पळणार. कसलं लावून घेतलंय बघा. आगाऊ कुठली. बसणार ना आता शांत तू?
होय.
बाय बाय कर.
Bye bye.
मायरा आता बसली आहे रुसून, मोबाईल देईना म्हणून मी. मायरा, वरण भात कसं होतं? तेच काढून बोल, कसं होतं?
छान होतं.
आवडतंय तुला वरण तसलं केलेलं? चला बाय बाय कर.
Bye bye.